उद्या माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची कणकवली जाहीर सभा आमदार वैभव नाईक यांनी सभास्थळाचा घेतला आढावा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा उद्या सायंकाळी सहा वाजता कणकवली उपजिल्हा रुग्णालयासमोरील मैदानात नरडवे फटा नजिक होणार आहे या प्रचारसभेची जय्यत तयारी सुरू आहे आज आमदार वैभव नाईक यांनी सभास्थळाची पाहणी केली म्हणून योजनाचा आढावा घेतला यावेळी उद्धव ठाकरे यांचे विचार ऐकण्यासाठी नागरिकांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन आमदार वैभव नाईक यांनी केलंय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे खासदार विनायक राव यांच्या प्रचारासाठी शुक्रवारी उद्या तीन मे रोजी संध्याकाळी सहा वाजता या मैदानावर येणार आहेत उपजिल्हा रुग्णालयाच्या समोर या मैदानाची तयारी आता पूर्ण होत चाललेली आहे आणि हजारोच्या संख्येने लोकांनी यावं असं आवाहन आम्ही शिवसेनेच्या वतीने उद्धवसाहेबांच्या वतीने आणि विनायक रथांच्या वतीने करत हो, आहोत आणि महाविकास आघाडीचे सर्व सदस्य महाविकास आघाडीचे मतदार आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातले मतदार हजारो संख्येने या असं आवाहन आपल्यामार्फत या ठिकाणी करतो तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी